नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भोगीच्या दिवशी केली जाणारी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी केली जाते. तर जे आपण पूर्ण मकर संक्रांतीच्या दिवशी वाणाचं सामान घेतो, तर त्या वाणाच्या सामानापासून ही आदल्या दिवशी भोगीची भाजी केली जाते. ही भाजी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. बाजरीची भाकरी करतात आणि त्याला वरून तीळ लावतात. तर अशी ही भाजी भाकरीबरोबर खूप मस्त लागते खायला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. इथे मी थोडे मोठे बोरं घेतलेले आहेत. तर हे कच्चे बोरं घ्यायचे, म्हणजे भाजीमध्ये टाकल्यावर हे चिकट होत नाहीत. तर याचे मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि हे ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, पेरू कापून घेतलेला आहे. तर अशा फोडी करून घ्यायच्या. मटारचे दाणे घेतलेले आहेत आणि हे वालाच्या शेंगामधले दाणे आहेत. आणि इथे वालपापडी म्हणजे वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि गाजर घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. आणि इथं एक मोठा आलू चिरून घेतला, 2 वांगी चिरून घेतलेले आहेत. तर त्याच्या फोडी आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्या, म्हणजे काळ्या पडत नाही. इथं मी धने, तीळ आणि खोबरं हे तिन्ही मी भाजून घेतलेलं आहे. तर तेही मसाल्यासाठी वापरायचं आपल्याला. आणि 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथं 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि हे अर्धी वाटी मी शेंगदाणे पाण्यात 2 तास आधीच भिजू घातलेले होते, तर ते घेतलेले आहेत. तर हा मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा आहे. तर हे आपण मस्त असं बारीक करून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता, तर असं बारीक करून घेतलेलं आहे. तर थोडं जाडसर बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. आणि हे पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे थोडं आपल्याला जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बारीक करायचं. तर अशी आपली आता ही पूर्ण भाजीची तयारी झालेली आहे. तर भाजी आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल जेवढं हवं तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची. इथं मी कलमी घेतलेली आहे, तर ती टाकून घेऊया. आणि 2 तेजपत्त्याची पानं आणि 2 मोठी भेंडी विलायची टाकून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हे बारीक केलेला कांदा टाकायचा आहे आणि हा लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचा आहे. तर मस्त असा लालसर होईपर्यंत आपण कांदा परतवून घेऊया. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त असा खरपूस भाजून घेऊया कांदा. तर हा कांदा मस्त असा लालसर भाजून झालेला आहे.
यामध्ये आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसाला आपण आधी भाजलेला असल्यामुळं याला जास्त भाजू द्यायचं नाही, तर अगदी थोडं यामध्ये परतवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पूर्ण तिखट मीठ काढून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अर्धा चमचा जिरं पावडर घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, 1 चमचा कस्तुरी मेथी घ्यायची आहे आणि हा सर्व मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर आपण हे सर्व काढलेलं आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे मस्त यामध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे. तर तिखट हे चांगलं यामध्ये भाजल्या गेलं पाहिजे, म्हणजे भाजी आणखीनच आपली मस्त लागते. हे थोडं भाजून झाल्यावर यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं, म्हणजे हा पूर्ण मसाला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त असं तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर त्याआधी आपल्याला इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि यावर थोडं झाकण ठेवायचं आहे. तर आपण अगदी 1 ते 2 मिनटासाठी झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मसाला आपला मस्त शिजल्या गेलेला आहे यामध्ये आणि तेल पण छान सुटलेलं आहे याला. आणि यामध्ये आपल्याला सर्वात आधी आलू टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण आलू टाकून परतवून घेऊया. नंतर यामध्ये आपल्याला वांगी टाकायची आहेत. तुम्हाला यामध्ये आणखी काही भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर आपल्याला यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि इथे मी तीळ घेतलेले आहेत, तर हे तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे. तिळाने भाजी खूप मस्त दिसते आणि टेस्ट पण खूप छान येते तिळाने. आणि ह्या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊया. तर इथं मी ऊस घेतलेला आहे, तर यामध्ये ऊस पण टाकतात, तर आपण हे थोडासा ऊस घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आणि ह्या सर्व भाज्या यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. तर हे मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. यावर आपण झाकण ठेवूया. तर आपल्याला हे थोडंसं वाफेत होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता इथे मस्त आपलं हे थोडी वाफ आलेली आहे आणि छान झालेलं आहे. तुम्ही ही भाजी मस्त अशी वाफेमध्ये पण होऊ शकता. तुम्हाला ही भाजी पाण्याची बनवायची असेल तर ती पाण्याची पण तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला मोकळी ठेवायची असेल तर मोकळी पण ठेवू शकता. तर ही भाजी आपली आणखी व्हायची आहे, तर याकरिता आपण इथे पाणी टाकणार आहोत. तर मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर हे 1 ग्लास पाणी यामध्ये टाकायचं. तुम्हाला रस्सा किती हवा त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. भाकरीसोबत ही भाजी खायची म्हटलं की यामध्ये थोडा रस्सा पाहिजे, म्हणजे ही खाताना भाजी तोटरा बसत नाही भाकरीचा. तर ही 5 मिनटं आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे. तर 5 मिनटानंतर बघू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे.
आणि तेल पण भाजीला मस्त सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी अशी मस्त बनवून घ्यायची आहे. भाजी आपली खायला मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे आणि ही भाजी मस्त झालेली आहे. सुगंध पण खूप छान सुटलेला आहे भाजीचा. तर ही भाजी तुम्ही भोगीच्या दिवशी मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. भोगीच्या दिवशी अशीच भाजी तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.